Find a pet-friendly Italian restaurant with outdoor seating nearby and text it to me. Find it real quick.
तर मेन्शन केलं. आत्ताच भरत गीते म्हटले की त्यांना फक्त पुण्यामध्ये, संभाजीनगरमध्ये, कोल्हापूरमध्ये आणि तमिळनाडूच्या चेन्नईमध्ये न रमू देता त्यांना आपल्या ग्रामीण भागाकडे पण आणण्याचा हा निर्धार आहे माझा.
आमच्या परळीचा भरत आता एक दीड दशकापासून जर्मनमध्ये जर्मनीमध्ये आहे. तो अर्धा जर्मन झाला आहे असं सगळ्यांचा समज आहे. पण तुम्ही काय मिस करता? भारताची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती, परळीचं जे खाद्य क कल्चर आहे किंवा आपली वरण भात भाजी पोळी जगातली सर्वोत्तम डिश म्हणून आता घोषित झालेली आहे. तुम्ही नेमकं ही संस्कृती कशी मिस करता? परळीला कसं मिस करता तुम्ही?
बघा, जर्मनी मी कधीही माझ्या कालच्या एबीपी माझा कट्टामध्ये पण सांगितलं, सकारात्मक बाजूकडे जास्त बघतो. मी असं म्हणेल की जर्मनीमध्ये अनेक अडचणी, त्यावेळी आणखी आठवतं आंधळेची पाणीपुरी, सावजीचा पेढा, बुदरेची पुरी भाजी, असे अनेक अनेक चवी ज्या आहेत ना त्या मिस व्हायच्या. मी एकेवेळी तर त्या स्टीलच्या डब्यामध्ये पाणीपुरी भरून घेऊन गेलो आणि त्या पाण्याचे मसाले बांधून घेऊन गेलो जर्मनीला. सो असं बराचसा प्रवास तिकडच्या बाजूला गेला पूर्वी, आता तिकडून काही पदार्थ इकडं आणावे लागतात. त्यामुळे हा भरत जो आहे तो मध्य भागामध्ये आहे, अर्धा जर्मन आहे आणि अर्धा भारतीय आहे. इथे मात्र आल्यानंतर परळीमध्ये खाद्यपदार्थाचीच नाही, भूमी अशी तळपळायला लागती, संध्याकाळी लाहा लहा लहा होतं, तरी पण ह्या भूमीमध्ये काहीतरी प्रेम आहे, एक अट्रॅक्शन आहे, जे इथून आज सुद्धा म्हणजे जर्मनीला जाताना तर व्हायचंच, आता खूप लांब जायचंय पश्चिमेकडे, पण आज इथे पुण्यामध्ये स्थित जरी झालो तरी सुद्धा इथून पाय निघतच नाही. असं वाटतं की ह्या प्रभू वैद्यनाथाच्या भूमीमध्ये आणखी दोन दिवस राहावं.
अ, आता कामाच्या व्यापामुळे एवढं येणं होत नाही. यावेळी तर आईचे डोळे असे वाट बघून बघून थकले होते. सहा महिने झाले, कारण या मागच्या सहा महिन्यामध्ये रशिया, जर्मनी, त्यानंतर पोलंड, चायना, जपान.
चेक रिपब्लिक, इंग्लंड असे सहा सात देशामध्ये बऱ्याचशा थोड्या थोड्या अंतराने जावं लागलं. आजसुद्धा रात्री स्पेनला जायचं आहे. सो अर्धा इकडे आणि अर्धा इकडे आहे. पण आपण नेहमीच म्हणतो ना, त्या घारी सरकार भरारी आहे, पण ध्येय जे आहे ते पिलांपाशी परळीमध्ये आहे.
जर्मनीचं जे कल्चर आहे त्याला तुम्ही सिंक्रो
ते एक फार कमी असतात असतात ते ख्रिसमस असतो किंवा न्यू इयर असतं ना, तुमचं त्याला आपण नाताळ म्हणतो. त्यानंतर मार्चमध्ये आता त्यांचा ईस्टर असतो. मला असं वाटतं की कार्यपद्धत कार्य पण श्रद्धा सगळ्यांची सारखी आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एका छोट्याशा बी एम डब्ल्यूच्या अर्थ वेगळे असतील, इथे तुम्ही अमृत पित असाल, तिकडे वाईन पित असाल, एवढाच फरक आहे.
सर, तुम्ही जर्मनीमध्ये बराच काळ वास्तव्य केलंय आणि जर्मनी म्हटलं की हे सिद्ध करत असताना.
भक्कम नेतृत्व आहे ते ते विसरत नाही. पण सुरुवाती सुरुवातीच्या काळामध्ये असं वाटायचं की ते वाटायचं त्यांना परग्रहामधनं हे कोण प्राणी आलेत, हे कोण आहेत इंडियन. मग अशा अशा ह्या देशामध्ये आपल्याला तर ते काय ते त्यांना म्हणायचे की ह्या